नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलच्या प्रोमोत आज आपण पाहत आहोत. इथे अर्णव घाई गडबडीत निघालेला असतो ते कपड्यांच्या सोहळ्यासाठी, इनॉग्रेशनसाठी, आणि जाताना सांगून जातो की ईश्वरी तू आल्याशिवाय हा कार्यक्रम सुरू होणार नाही, तर तू लवकर ये. तर ती त्याला वचन देते, हो मी ये येणार आहे. आणि इकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टीचा संधी घेण्याचा विचार राकेशने केला आहे. अर्णव हिला सोडून गेला आहे म्हणजे ही माझ्या ताब्यात आता येऊ शकते. इकडे मात्र दुसरं काटक कटकारस्थान चालू आहे, ते असतं वल्लवी आणि लावण्याचं. आपण दोघींनी मिळून हिला त्या सोहळ्याला पोचूच द्यायचं नाही. आणि ठरल्याप्रमाणे मामीने पाय मुरगळल्या मुरगळल्याचा नाटक सुरू केलं आणि त्या नाटकाचा असा परिणाम झाला, आकाश तिला घेऊन डॉक्टरकडे जातो आणि वहिनीला सांगतो तू घरी थांब, घरात पण कोणीतरी हवं ना. आणि मग तिला घरी ठेवून ते दोघंजणं निघून जातात. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा आता राकेशने उचलायचं ठरवलेलं असतं. त्याला चांगलीच संधी मिळणार आहे, त्याला एकांतात आता ईश्वरी मिळणार. इकडे सोहळा सुरू झाला आहे आणि काही मीडियाचे लोक अर्णवची मुलाखत घ्यायला आलेले असतात. तर त्या मुलाखतीला द्यायला इथे अर्णव नकार देतो. जोपर्यंत ईश्वरी येत नाही तोपर्यंत मी कुणालाही मुलाखत देणार नाही आणि इनॉग्रेशनही सुरू होणार नाही. सोहळा हा ईश्वरी आल्यावर सुरू होणार. तिला फोन लावण्याचा इथे अर्णव प्रयत्न करतो. लावण्य मात्र फार खुश आहे. ठरल्याप्रमाणे इथे वल्लवीचा तिचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. ईश्वरी घरामध्येच आहे आणि ती काही कार्यक्रमाला पोचू शकणार नाही. ह्याच गोष्टीचा फायदा आता इथे राकेशने उचलला आहे. त्याला साजरी करायची आहे ईश्वरीसोबत मधुचंद्राची रात्र. इथे ईश्वरी घाबरलेली असते. घरामध्ये तो तिला बघत असतो आणि दरवाजा घट्ट बंद करून ठेवला आहे. तिने आरडाओरडा करण्याचा प्रयत्नही सुरू केला आहे, पण आता तिला कोण मदत करणार हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारा नवीन प्रोमो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. धन्यवाद.